हॅलो गडचिरोली, Gadchiroli News चॅनलवर आपले स्वागत आहे. आता पाहूया गडचिरोली जिल्ह्यातील मुख्य वीस ताज्या बातम्या. पहिली बातमी, गडचिरोलीत रस्ते विकासाला गती. गडचिरोली जिल्ह्यातील ग्रामीण भागात रस्ते विकासाच्या कामांना वेग आला आहे. अनेक गावांना मुख्य मार्गांशी जोडण्यासाठी डांबरीकरण सुरू आहे. या कामामुळे दळणवळण सुलभ होणार असून शेतकरी, विद्यार्थी आणि रुग्णांना मोठा फायदा होणार आहे. दुसरी बातमी दोन, जिल्हा रुग्णालयात नवीन सुविधा. गडचिरोली जिल्हा रुग्णालयात आधुनिक वैद्यकीय उपकरणे उपलब्ध करण्यात आली आहेत. रुग्णांना आता जिल्ह्याबाहेर जाण्याची गरज कमी होणार आहे. आरोग्य सेवांचा दर्जा सुधारण्यासाठी प्रशासनाने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तिसरी बातमी तीन, शेतकऱ्यांसाठी कृषी मार्गदर्शन शिबिर. जिल्ह्यातील विविध तालुक्यांत कृषी मार्गदर्शन शिबिरे आयोजित करण्यात आली. शेतकऱ्यांना आधुनिक शेती पद्धती, पीक संरक्षण आणि खत व्यवस्थापनाबाबत माहिती देण्यात आली. यामुळे उत्पादन वाढीस मदत होणार आहे. चौथी बातमी चार, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती वितरण. गडचिरोली जिल्ह्यातील गरजू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचे वाटप सुरू झाले आहे. शिक्षणात आर्थिक अडचणी येऊ नयेत यासाठी शासनाने ही योजना प्रभावीपणे राबवली आहे. विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. पाचवी बातमी पाच, पोलीस विभागाची नाकाबंदी मोहीम. जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस विभागाकडून विशेष नाकाबंदी मोहीम राबवली जात आहे. संशयास्पद वाहनांची तपासणी करण्यात येत असून नागरिकांच्या सुरक्षिततेस प्राधान्य दिले जात आहे. सहावी बातमी सहा, ग्रामपंचायतींच्या विकास कामांचा आढावा. जिल्ह्यातील ग्रामपंचायतींमध्ये सुरू असलेल्या विकास कामांचा आढावा घेण्यात आला. पाणीपुरवठा, वीज आणि स्वच्छता यावर विशेष लक्ष देण्यात येत आहे. ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे. सातवी बातमी सात, वनहक दाव्यांवर सुनावणी. गडचिरोली जिल्ह्यातील वनहक दाव्यांवर सुनावणी प्रक्रिया सुरू आहे. आदिवासी बांधवांना न्याय मिळावा यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे. अनेक प्रलंबित प्रकरणे निकाली काढली जात आहेत. आठवी बातमी आठ, बाजार समितीत धान्य आवक वाढली. जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये धान्याची आवक वाढली आहे. शेतकऱ्यांना योग्य दर मिळावा यासाठी प्रशासनाने व्यवस्था केली आहे. व्यापाऱ्यांचीही चांगली उपस्थिती दिसून येत आहे. नववी बातमी नऊ, महिलांसाठी स्वयंरोजगार प्रशिक्षण. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी स्वयंरोजगार प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येत आहे. शिवणकाम, खाद्यप्रक्रिया आणि हस्तकला यांचे प्रशिक्षण दिले जात आहे. महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. दहावी बातमी दहा, जिल्ह्यात स्वच्छता अभियान. गडचिरोली जिल्ह्यात स्वच्छता अभियान राबवले जात आहे. गावोगावी स्वच्छता मोहीम घेऊन नागरिकांना जनजागृती करण्यात येत आहे. स्वच्छ आणि आरोग्यदायी परिसरासाठी प्रशासन प्रयत्न करत आहे. अकरावी बातमी अकरा, शाळांमध्ये डिजिटल शिक्षण. जिल्ह्यातील शाळांमध्ये डिजिटल शिक्षणाला चालना देण्यात येत आहे. स्मार्ट बोर्ड आणि ऑनलाईन शिक्षण साहित्य उपलब्ध करून देण्यात आले आहे. विद्यार्थ्यांच्या शिकण्याच्या पद्धतीत सकारात्मक बदल होत आहे. बारावी बातमी बारा, रोजगार हमी योजनेला प्रतिसाद. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत कामांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. ग्रामीण भागातील मजुरांना रोजगार मिळत असून त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होत आहे. तेरावी बातमी, पाणीटंचाईवर उपाययोजना. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर पाणीटंचाईवर उपाययोजना सुरू आहेत.
टँकरद्वारे पाणीपुरवठा आणि विहीर दुरुस्तीची कामे हाती घेण्यात आली आहेत. नागरिकांना दिलासा मिळत आहे. चौदावी बातमी, युवकांसाठी क्रीडा स्पर्धा. गडचिरोली जिल्ह्यात युवकांसाठी क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. क्रिकेट, कबड्डी आणि व्हॉलीबॉल स्पर्धांमुळे युवकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. पंधरावी बातमी, आरोग्य तपासणी शिबिरे. ग्रामीण भागात मोफत आरोग्य तपासणी शिबिरे घेण्यात येत आहेत. रक्तदाब, मधुमेह आणि इतर आजारांची तपासणी केली जात आहे. नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. सोळावी बातमी, आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रम. जिल्ह्यात आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. पारंपरिक नृत्य, गीते आणि कला सादर करण्यात आल्या. या कार्यक्रमामुळे सांस्कृतिक वारशाचे जतन होत आहे. सतरावी बातमी, वाहतूक नियमांबाबत जनजागृती. वाहतूक नियमांचे पालन व्हावे यासाठी जनजागृती मोहीम राबवली जात आहे. हेल्मेट आणि सीटबेल्ट.